नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा एक ट्रक ड्रायव्हरचा व्हिडिओ आहे, तो गुगल मॅपबद्दल ना बोलतोय. मी सुद्धा मुंबईमध्ये ना इतक्या वर्ष गाडी चालवली, कधी ते गुगल मॅप फॉलो केलं नाही. कधी कधी ते असा संभ्रम निर्माण करतं ना की काहीच कळत नाही. ज्यावेळेला ते चालू झालं ना, तर कित्येक माझ्या बॉस लोकांनी ना सांगितलं की गुगल मॅप आहे, उससे चलो. मी सरळ सांगितलं की आपल्याला ते जमणार नाही. आपल्याला 25-30 वर्ष झालं मुंबईमध्ये गाडी चालवतो, आपल्याला सगळे रस्ते माहीत आहेत, सगळे कुठला रस्ता आहे फक्त तुम्ही सांगा. हा नक्की पहिला व्हिडिओ बघा, तो किती त्रासलेला आहे ट्रकवाला.
तर भावानो, आजचा विषय थोडा गंभीरच आहे. मी सकाळी उठून गाडी भरायच्या पॉईंटला चाललेलो, जाताना मॅप लावलेलो मी. ह्या मॅपच्या आईची गांड, या मॅपवर कधी विश्वास ठेवू नका आणि कधी या मॅपच्या जीवावर कधी गाडी घेऊन जाऊ नका. हे बघा, हे रोड दिसताला की नाही तुम्हाला, या मॅपच्या नादाला लागून या असल्या रोडला आलो की नाही वनवासवाडीत. त्याच्या आईची गांड या मॅपच्या. धड कुत्रं नाही ना मांजर नाही ना माणूस नाही ना डुक्कर नाही, एकटंच आम्ही पळा लागलो रोडला. वैताग आलता, असं वाटेल तर कोणाचा तर मार खातोय आता जाऊन पुढे जाऊन. कसं बसं काय काय होणार म्हटलं, आई घालू दे, परत या मॅपच्या नादाला लागायचं नाही. ज्या आईची गांड या मॅपच्या जीवावर कधीच गाडी चालवायची नाही. वाटले तर बाहेर कुणाला पण विचारा 5 मिनटं, सरळ आपलं रस्त्यानं जायचं. कारण मॅप.
पुण्यामध्ये जर मी गेलो का नाही, मला 3 महिन्याला जावं लागतं. आपली छोटीशी आमची नात आहे, तिची तिथे एक ट्रीटमेंट चालू आहे स्वारगेटला. आता तर मला माहिती पडलं 2 वर्षामध्ये, 2-3 वर्ष झालं मी तिथं, त्यावेळेला रस्ता माहिती पडला आता. पण पहिलं 2 वेळा गेलो पण मला काही कळालंच नाही. असं बोललं जातं की पुणा हे शहर झपाट्यानं बदली होते, त्यामुळं ना रस्ता किती जरी गुगल मॅप लावला ना तर मी कित्येक वेळा ना तिथल्या तिथंच फिरत असतो. आणि कधी कधी असे गुगल मॅप दाखवतं ना, गुगल मॅपमध्ये एक तर असं असतं की तिथे नो एंट्री दाखवत नाही, डेड एंड आहे ते सुद्धा दाखवत नाही. कित्येक वेळा झालंय असं. आणि तुम्हाला तर माहितीच असेल गुगल मॅपमुळं मध्ये कित्येक ठिकाणी असे अपघात झालेत. तुमच्यासोबत असं घडलंय का कधी गुगल मॅपबद्दल? तर नक्की या व्हिडिओमध्ये ना कमेंटमध्ये तुम्ही सांगा. तुमचा पण असा संभ्रम झालाय का कधी? गुगल मॅप तुम्ही लावला आणि तुम्ही तिथं तुमच्या जिथे जायचं आहे इच्छित स्थळी जिथे पोहोचू शकला नाही आणि तुम्ही तिथल्या तिथंच फिरत राहिला, असं कधी झालं असेल तर नक्की व्हिडिओच्या कमेंटमध्ये येऊन तुम्ही आपला अनुभव सांगा.